सुप्रभात विद्यार्थ्यांनो, आज आपण शब्दाची जात यातील पहिला म्हणजे नाम हा प्रकार अभ्यासत आहोत. विकारी शब्द मधील पहिली शब्दाची जात आहे नाम. नाम म्हणजे प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणवलेल्या वस्तूंना किंवा त्याच्या गुणधर्मांना दिलेली जी काही नावे आहेत त्यांना व्याकरणामध्ये नामे असे म्हणतात. आता याचं उदाहरण बघा, जसं पुस्तक, देव, राम, सुगंधा, सुयश, सुशांत, पर्वत, स्वर्ग, धैर्य, नंदनवन, औदार्य, विद्वान ही सगळे नामं अर्थात उदाहरणं. आता नामाचे प्रकार बघूया. नामाचे प्रकार आहे सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. सामान्य नाम म्हणजे काय? तर मग सामान्य नाम म्हणजे एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाम दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य, अतिशय सामान्य, जसं मुलगा, पर्वत, नदी, शाळा, घर, दूध वगैरे हे सगळे सामान्य नावाची उदाहरणे. पण विशेष नाम म्हणजे बघा, विशेष नाम ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. म्हणजे वस्तूचा बोध म्हणजे कसा बघा, त्याला विशेष नाम कसे म्हणतात. उदाहरणार्थ सामान्य नामामध्ये मुलगा, तर विशेष नामामध्ये राम, राम हे विशेष नाम. मुलगी सामान्य नाम, तर सीता ही विशेष नाम. हिमालय विशेष नाम, गंगा नदी विशेष नाम, भारत विशेष नाम. सामान्य नाम हे जातीतील सर्व वस्तूंना लागू पडते, तर विशेष नाम हे एकट्याचेच असते, एवढं लक्षात ठेवा. आता आपण बघूया नामाची तिसरा प्रकार म्हणजे भाववाचक नाम. ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो, प्राण्यामध्ये असलेला गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, धैर्य, कीर्ती, उदारपणा, चांगुलपणा, औदार्य, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद, भीती ही सगळी भाववाचक नामाची उदाहरणं आहेत. वाक्यामध्ये बघूया. उदाहरणार्थ श्यामची आई वात्सल्याची मूर्ती आहे. श्यामची आई वात्सल्याची मूर्ती आहे. किंवा मग वाक्यामध्ये वात्सल्याची हे झालं भाववाचक नाम. किंवा कर्णाचा उदारपणा सर्वांना ज्ञात आहे. आता उदारपणा हा झाला भाववाचक नाम. तर एवढं लक्षात घ्यायचं, भाववाचक नामामध्ये भावना असते, याकडेही लक्ष द्यायचं.
तर आज आपण नामाचे प्रकार बघितले, त्याचे व्याख्या बघितली, डेफिनेशन बघितली. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण शब्दाची दुसरी जात म्हणजे सर्वनाम बघूया. धन्यवाद.